आमच्या विठ्ठलाचा वाढदिवस तर आहेच त्याच्यात काय विषयच नाही पण इतर ए ये टू झेड संत मंडळी बसलेली दिसते एकापेक्षा एक सगळे आहेत का मग योग जुळून आणला पंकजपाल महाराजानं पण एवढ्या जणाला बोलवलं तो बिचारा मला साधा भोळा दिसतो हा ना तो घाबरत असेल हा राहिला हे राहिले हे राहिले एवढे जण बोलवले तर गैरसोय बी होती मागं पुढं बी होतं म्हणून कुणाला काही थोडेफार काही गैरसोय झाली असेल तर पंकजपाल महाराजांच्या वतीने मी पण माफी मागतो पण तुम्हाला सगळ्याला इथं बोलून अतिशय आनंद मिळाला मलाही मिळाला सगळ्याला मिळाला पंकजपाल महाराजांचा योग बघा का आहे आतापर्यंत ज्यांनी सांभाळलं त्यांचा वाढदिवस आज <laughs> हे <laughs> आणि इथून पुढं ज्यांनी सांभाळायचं तिचा वाढदिवस आज नशिवान राहते काही माणसं नसिवान असते नाही का <laughs> हा मला आमचाही माहित नाही त्याचाही माहित नाही खरंच मी स्वतःला धन्य समजतो महाराज कि मला हा पुरस्कार तुम्ही दिला मी सध्या जे काही महाराष्ट्र माझ्या गावात पूर्वी पंचवीस वर्षे काम केलं सलग पाच वेळेस लोकांनी निवडून दिलं म्हणून पंचवीस वर्ष मला काम करायची संधी मिळाली तिथं जे काम झालं ते बहुतेक समाजाने पाहिलं सरकारने पाहिलं लोकांनी पाहिलं अनेक मंडळींना पाहिलं याच्यातले जवळजवळ सगळ्या मंडळी आलेली आहेत खोडे महाराज पण आलेले दादा पण आलेले सगळे महाराज आलेले आहेत सत्यपाल महाराज आले पंकजपाल महाराज आलेले संदीपपाल महाराज आलेले माझं गाव पाहिलं तीन वेळेस गावाला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला संत गाडगेबाबा अभियानात माझं गाव राज्यात प्रथम आलं जवळजवळ नगदी चार कोटीच्या आसपास रुपये पुरस्कार मिळाला आत्ता पंधरा दिवस झाले माझं गाव देशात नंबर दोनचा पुरस्कार आम्हाला मिळाला देशातला <laughs> काय केलं आम्ही साधं सोपं केलं साधं सोपं जगलो तुमच्या माहितीसाठी सांगतो माझ्या इथे आत्तापर्यंत पंचायत समितीचा मेंबर नाही झाला कोणी कोणत्या पक्षाची पाठी नाही माझ्या इथे राजकारणी गाव नाही आमच्या घरात कोणी सरपंच सदस्य नव्हता उपजात वारकरी संतांचे विचार ऐकायचे त्याप्रमाणे जगायचं खायचं राहायचं ज्या दिवशी महाराजांसारख्याचे विचार कानावर पडले ग्रामगीता हातात पडली मला एक शब्द मी तर लय वेळेस सांगितले कशाला फिरतो व्यर्थ तुझे गावच नाही का तीर्थ एवढं देशाला मग सत्ता करू शकतं एक वाक्य आखी ग्रामगीता तर भावत जोर की बात आहे ती काय करीन माहीत नाही पण आम्हाला कळलं नाही आम्हाला काही घ्यायचं नाही आम्हाला काही समजून करायचं नाही आणि ग्रामगीतेचे सगळ्यात उपकार काय आहे तुम्हाला सांगतो मला कळलेले संतांचे विचार हे सारखेच असते त्याच्यात काय दुमत करायचं कोणाला कमी जास्त म्हणायचं कारण नाही पण काही संतांची भाषा कळते काही संतांची भाषा कळत नाही सातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरी मध्ये लिहिलेलं आहे वीज तयार कशापासून होती आणि वीज तयार कशी करायची ही वीज फक्त काय गोळ झाला तिथे शब्द टाकले गेला उदकापासून म्हणजे पाण्यापासून मी सांगलीच्या कॉलेजमध्ये पोरायला विचारलं होतं की पोराओ वीज पाण्यापासून तयार होती का उदकापासून तर सगळे म्हणे पाण्यापासून उदकापासून कोणाला हा शब्दच माहीत नाही म्हणून ग्रामगीतेचे उपकार आहे ते आमच्या बोलीभाषेत ज्ञान दिलं ज्ञान सगळ्यांनी दिलेलं आहे म्हणून उपकार आहे तुम्ही पहा ग्रामगीत्या कोणाला समजणार नाही असा विषयच नाही असा माणूस नाही किती अडणीबाई असू द्या अशिक्षित असू द्या म्हणून त्या ग्रामगीतेचे विचार देशात राज्यात जे जे लोक घेऊन चालले किंवा घेऊन जायचे कार्य करते आणि अशा लोकांच्या नावाने मला पुरस्कार दिला मी माझं भाग्य समजतो महाराजांचं वय पण आता सदुसठ संपून अडुसट आहे योगायोग हो माझ्याही सदुसष्ट संपूर्ण अडुसठ लागलं या वर्षी आणि <laughs> <laughs> या वर्षी मी दोन महाराजांच्या वाढदिवसाला गेलो तुमच्या बी वाढदिवसाला आलो निवृत्ती महाराजांनी मला वाढदिवसाला नेलं होतं यावर्षी तू ये माझी इंदोरी घरच्या <laughs> <laughs> आयोजकाने फार भारी कार्यक्रम केला त्यातल्या त्यात बिजायची तुला केली साखरेची पेढ्याची तर कोणी करते काय त्याला आहे पण बीजेजी जी केली एवढे रोप एवढे झाडे लावायचे पण मला महाराज तुमची माफी मागून एक शब्द सांगतो तिथ मात्र तुम्हाला थोडं पाप लागलं <laughs> कारण तुम्ही खरंच महाराज असते तर एकशे दहा किलो बी लागला असत <laughs> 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 तिथे आमचं थोडं नुकसान झालं म्हणून तुमचा राग आला मला ते बीक कमी लागलं पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे खरं मनापासून आभार मानतो आपल्याला महाराजांचे पण विचार ऐकायचे सध्या मी महाराष्ट्रात जाऊन एक पाच सहा गोष्टीवर जास्त चर्चा करतो सांगतो गावगाव सहा हजारच्या पुढे खेड्यात मी गेलो वीस लाख किलोमीटर प्रवास माझा झाला असन मागच्या महिन्यात माझा ॲक्सिडेंट झाला होता खोडे महाराजांचा पण झाला त्यांना पण काही लागलं नाही त्यांचं सगळं कुटुंब होतं गाडीत माझ्या गाडीचं झालं आणि मला काही लागलं नाही तुमच्या पुढे उभा आहे कमराला थोडं झटकं बसला गाडी एकदम चुरा होऊन गेली दुरुस्त पण नाही झाली गाडी दोन पलट्या खाल्ल्या सोलापूर पाणी मला काय लागलं नाही हे समाजाचे आशीर्वाद आहे डॉक्टर म्हणे महिना दोन महिने आराम करा हे पाठीचे कन्ने थोडे इकडे इकडे झाले नीट होईल आता दोन तीन महिने म्हणलं आम्ही आराम ही गोष्ट कशात बसतच नाही या समाजाच्या आशीर्वादाने आम्हाला काय झालं नाही त्या समाजासाठी जर जायचं नाही तर आराम करायचं कशासाठी कोणासाठी करायचा <laughs> म्हणून जात राहायचं सध्या माझं चर्चा माझं बोलणं चालू आहे माणसाला शंभर वर्षाचं आयुष्य पुन्हा परत मिळवून देणारी पुढारी आम्हाला पाहिजे राम मंदिर आम्ही बांधू मस्जिद आम्ही बांधू समाज मंदिर आम्ही बांधू रोड आम्ही करू शंभर वर्षाचं आयुष्य परत मिळून देणार कारण शंभर वर्षाचं आयुष्य मानवाला होत आपले आजोबा पंजोबा सगळे शंभर वर्ष जगत होते गाथ्यात सगळ्या गोष्टीत सगळ्या संतांनी सांगितलं शंभर वर्षाचं आयुष्य मग गेलं कुठं आज आपण बघा कोणालाही विचारा जवान माणसाला विचारा पहिलवान माणसाला कि तुम्ही किती वर्ष जगू शकता असं वाटतं तुम्हाला पण <स्त्ति> साठ साठ पासष्टच्या वर कोणी म्हणत नाही पण जगायला शंभर वर्ष मिळालं तर किती चांगलं आहे किती आनंद आहे हे होऊ शकतं मग याच्यासाठी काय करायला पाहिजे एक पहिलं काम आहे पाणी स्वच्छ प्यायला पाहिजे दुसरं काम आहे झाडं भरपूर पाहिजे फळाचे पाहिजे गावात कुठेही शहरात गावात तिसरं काम आहे स्वच्छता चौथं काम आहे मुलांचं शिक्षण पाचवं काम आहे बाहेरचं जास्त खायचं नाही शक्यतो घरच्या घरी मसाले विसाले तेल हे आपलं आपलं खायचं सहावं एक काम आहे जे वयस्कर म्हातारे निराधार म्हातारे यांना गावाने ग्रामपंचायतीने सांभाळलं पाहिजे जीव लावला पाहिजे त्यांचं गावातल्या गावात सगळं गावात केलं पाहिजे वृद्धाश्रमात नाही टाकलं पाहिजे त्याच्यामुळं शंभर वर्षाचं आयुष्य पुन्हा मिळू शकतं वृद्धाश्रमन विषय निघला महाराज खरं का खोटं मला माहित नाही पण माझ्या वाचण्यात आलं हजारो वृद्धाश्रम हे म्हणते आपल्या देशात हजारो लाज वाटायला पाहिजे आपल्याला आणि त्यातल्या त्यात जेवढे लोक आहे त्या हजारो वृद्धाश्रम मध्ये त्याच्यात एकही मुस्लिम माणूस नाही म्हणते धर्माच्या <स्थाँगा> गप्पा मारणाऱ्या हो काय शिकवलं मला काय शिकन पुढची पिढी म्हणून माझा शिकवण्यावर राग आहे आणि मी जेव्हा शिकवणाऱ्यावर राग येतो ना तेव्हा लोक चुकीचा अर्थ काढते आणि काहीतरी उलटफुलट बातम्या छापी दे समाजात जे शिकवणार समाज आहे शिक्षक असन आमदार असन खासदार असन सरपंच आसन महाराज आसन जे जे लोक समाजाला शिकवते ज्यांची जिम्मेदारी हे शिकवायची हे आरामखोर झाले <laughs> समाज चांगला आहे समाजाकडे काही दोष नाही समाज काही सांगा ऐकतो सांगणारा चुकीचे सांगतो तुम्ही पा मामा म्हणला मामा <laughs> लाव डोळ्याला पाणी लावलं काय डोळ्याला पाणी लावायचं का रक्षक दादा तुम्ही बी लावला असेल कधी असेल काय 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 नाही हो मी म्हणतो ना हा मला त्या गोष्टीचा राग नाही समाज ऐकतो हे बघा समाज आज मानवाला एक दिवस पाणी आणणं नसलं चालत कपडा नसला चालत सोनं नसलं चालत पण दोन मिनटे ऑक्सिजन नसले चालन का मरण म्हणजे मर, मानवाच्या शरीराला सगळ्यात जास्त गरज कशाची आहे ऑक्सिजनची तो ऑक्सिजन कुठून मिळतो झाडापासून आणि आपण घेतो कशानं ना? नाकानं बरोबर आहे नाकाला सगळ्यात जास्त गरज कशाची आहे ऑक्सिजनची म्हणजे बाईला कोणा तरी सांगून दिलं नाकाला सगळ्यात जास्त गरज आहे म्हणे नथीची <laughs> तिन्हा मागं पुढे पाहतं खेळाने भोसक पाळलं <laughs> आणि घेतले घालून तिला जर सांगितलं असते नाखायला गरज झाडाची तर तिने एक खड्डे करून झाड लावलं नसतं का सांगणार आराम घोरे हे समाजाला काय सांगायचं हे ज्याच्या त्याने ठरवा सांगणाऱ्यावर तेच चालत असतो त्यांच्या त्यांचे उपकार होते ह्या देशावर जर ह्या सर्वसामान्य माणसाला यांनी चांगलं सांगितलं इथे आदरणीय महाराज बी बसलेले आहेत महंत कबीर महाराज हे आमदार साहेब हे अनेक रक्षकदाध आहे आमचे पार्टनरचे डॉक्टर साहेब हे अनेक मंडळी आहे सध्या साहेबांनी तुम्ही बोलले तसं वातावरण देशात चांगलं नाही ही गोष्ट खरी आहे पण हे जे लोक आहेत ना साहेब मला एक वाटतं माझा विषय नाही तो बोलायचं पण बोलतो ही जे काय रोज दंगली दंगली ऐकून ऐकत ना रोज चालू अकोल्याला झाल्या शेगावला झाल्या याला झाल्या माझा शंभर टक्के अंदाज आहे ना हिंदू हे ना मुसलमान हे त्याच्यात यांचा डी एन ए चेक करा हे पक्के आरामखोर हलकट आहे हे जातीचं राजकारण नाही आहे हे वेगळा विषय हिंदू कशाला करीन आणि मुस्लिम बी कशाला करीन तो पोट भरीन की ह्या भानगडीत जाईन आणि यांच्याकडून करून घेणारे यांना शिकवणारे हलकट लोक आहे त्यामुळे देशाचं नुकसान होतं दहा गाड्या फुटल्या तर देशाच्या फुटल्या ना भारताच्या मग त्या कोणाच्याही जरी तुटल्या असल्या तर देशाचं नुकसान आहे म्हणून ह्या भानगाडीत जाऊ नये देशाचं नुकसान करू नये आम्हाला साने गुरुजीने काय सांगितलं खरा तू एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे जगी जे हीन आत्मपत्य झाली ते तयार जाऊनही उठवावे म्हणून मी सांगितलेल्या पाच गोष्टीवर जास्त जोर द्या त्यातल्या त्यात फळाचे झाड लावा रस्त्याला लावा माझ्या इथे दोन हजार नारळाच्या झाडाला नारळ लागू राहिले यावर्षी दोन लाख नारळ निघाले माझ्या गावात दोन लाख विकले नाही पोरानं ना खाल्ले तोडून आमच्या स्मशानभूमीत सव्वाशे जांभळाची आहे महिला आमुष्याच्या दिवशी बी स्मशानभूमीत जाते तिला भूत दिसत नाही जांभळं दिसते जांभळा मी म्हणतो रस्त्याला फळाची झाडं लावा जिथं जागा मिळेल तिथे लावा मला लोक काय शिकी ते रस्त्याला फळाची झाडं लावले तर पोरं ठवायचीच नाही नाही जाड� ठवायचे खाते तुम्ही गुलमोर लावलं त्याला काय आलं तुम्ही अशोक लावलं त्याला काय आलं मग सीताफळ लावलं पेरू लावलं पोरंने तोडून खाल्लं खाऊ द्या ना काय बिघडलं पण पोरं खाते म्हणून झाडं लाईत नाही फळाचे का हलकट झालं माणूस मी एका गावात म्हणलो होतो म्हणलं इतका जर तुम्हाला पोरायचा राग आहे मग <laughs> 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 त्या भानगडीतच कशाला गेले काय करत पडते होते झालं अरे खाऊन द्या ना पोहर फळं तोडून खाल्ले तुमचं बिघडलं काय तुमचं काय बिघडलं त्याला काय बिघडलं आता जे तुम्ही फळं आणता ते फळ नाही झहरे जर म्हणून गावातले गावात खाल्ले पाहिजे फळं त्यासाठी आम्ही आमच्या इथे सगळ्या ह्या गोष्टी केल्या डाळी करून द्या बटाटा चिप्स करून द्या सगळे मसाले करून द्या उसाचा रस काढून द्या गोडतेल करून द्या ह्या सगळ्या मशनी आहे वर्षभर सॅनिटरी नॅपकिन आहे महिलाला वायफाय आहे आमच्या इथे पिठाची गिरणी वर्षभर आहे पाच प्रकारचं पाणी आहे माझ्या इथे साधं पाणी धुन्या भांड्याचं पाणी जायकवाडी धरणानं आणलेलं पाणी आरोचं वीस लिटरचं जार पहाटे पाच ते आठ आख्या गावाला गरम पाणी आंघोळीला आणि आत्ता यावर्षी मी एक नवीन मशीन घेतलं आणखीन उद्धव साहेब शरद पवार साहेब आमिर खान शाहरुख खान पेते त्या क्वालिटीचं पाणी माझ्या गावातली रोजाना जाणारी बाई असे बगलात घेऊन जाते आता गेले पाहिजे आणि शंभर वर्ष माणूस जगला पाहिजे हा माझा हेतू आहे गावातला शंभर वर्ष माणूस जगला पाहिजे त्यासाठी आमचे प्रयत्न आहे साफसफाई आहे झाडं आहे सांडपाण्याचा विषय आहे गाव सगळं चकाचक आहे खूप श्रीमंत नाही खूप राजकारणी नाही काय नाही एकदम साधं सोपं आहे साधं सोपं जगणं आहे काही टेन्शन नाही म्हणून समाजाला माझी विनंती आहे की महाराजांच्या विचाराने ग्रामगीतेच्या विचाराने जर आपण चाललो ग्रामगीतेत एवढं सोपं सोपं सांगितलं हो एवढं सगळं सांगितलं टू झेड गोष्टी सांगितल्या मी तर म्हणतो ना ज्याला काही कळत नाही त्यालाही कळणं कळायसारखा तो मार्ग आम्ही सप्ताह केला होता माग एकदा ग्रामगीतेवर फार सोपं आहे पुढाऱ्याला मी माझी विनंती आहे की आता लोक बोर झाले त्यांना चांगलं जगू दिलं पाहिजे हा <laughs> ना जगून दिलं <देला> पाहिजे हो <laughs> काही बोलते <जगु देला> हो <laughs> काही बोलते हे बघा साहेब आपला तो विषय नाही पण ते पुढे येतच काल परवा टी व्हीवर एक जण एक पुढारी काय म्हणले माहित आहे का ते कोकणात काय विषय चालू आहे ना बारसू बारसू नीट ऐका तुम्ही हा त्या बारसूला एनओसी द्यायला उद्धव साहेबांनी पत्र दिलं होतं माझे मग त्यावेळेस पत्र दिलं आता नाही कोण म्हणते असा तो विषय होता त्यांचा पण एक पुढारी खडकन मध्येच बोलून गेला ती एन ओ सी द्यायला उद्धव साहेबांनी शंभर कोटी रुपये घेतले होते म्हणे ती बोलला घरात नाही डॉक्टर <laughs> साहेब मी तो चाड झालो ऐकत राहिलो एन ओ सी द्यायची उद्धव साहेबांनी शंभर कोटी घेतले हे होत काय समाज का बिघडू राहिला देशाचा विकास का होईना लोक फालतू आणि का वागू राहिले चोऱ्या का करू राहिली दंगली का करू राहिली समाज ही यायच्यामुळं तुम्ही मला सांगा मी पडडा पडडा विचार केला माझा अंदाज एक उद्धव साहेबांनी काही शंभर कोटी घेतले नसा ही खोट्या गोष्टी ते माणूस काय साधा आणि अशा माणसाला शंभर कोटी कोणा द्यावं ज्याचं हाईपुर हिसकून घेतलं ठीक आहे बाबा दिले असते ना असं धरा आपण आपण ते होतो त्याच्यामुळे बोलू शकत नाही <laughs> कदाचित असं धरा मी का सांगतोय माझा मूळ मुद्दा पुढचे <laughs> कदाचित असं धरा की त्यांना शंभर कोटी दिले असते त्यांनी घेतले असते पण दिले कोणी आरामखोरांना याचं नाव कोणी सांगत नाही बोलण्याचा राग नाही याच्यात ना दिले नाही घेतले नाही ते त्यांच्या पॉलिसी साठी बोलत असते पण अशा गोष्टी ऐकून आम्ही बिघडतो म्हणून माझी समाजाला विनंती आहे अशा गोष्टीवर विश्वास ठेवू नका आपलं आपलं कशाला फिरतो व्यर्थ तुझं गावच नाही का तीर्थ इकडे लक्ष दे ते काय बोलते ते तुला विषयात कळायचं नाही ते खरं असं याची गॅरंटी नाही काय नाही म्हणून आपलं आपलं लक्ष द्या हे अमुक असं म्हणलं धमुक तसं म्हणलं तिकडे लक्ष न देता आपल्या गावच चांगलं करा पुन्हा मला इथं बोलवलं आदर सत्कार केला पंकजबाल महाराजांनी काही रक्कम पण दिली चांगली गोष्ट आहे आम्हाला काय वार करायला तर कोणा काही दिलं तर चांगलंच आहे का रे पण मला असं वाटलं महाराजांच्या नावाने रक्कम दिली मी विचार करे आठ दिवसांनी काय करा पैसे काय करा पुढं आपल्याकडून चुकीच्या ठिकाणी खर्च झाला एक रुपयाचं नाही असं होऊ शकतं ना मग मला एक दिवस असंच अचानक सुचलं आमची तिथे आम्ही आडोतीस म्हात्याला जेवण देतो आमच्या इथं रोज ज्यांना कोण नाही मुलं बाळ नाही कोणी नाही मग त्यांच्यासाठी दोन हजार रुपये रोज एका पंक्तीला देत असते लोकदान आणि ज्यांनी पंचवीस तीस चाळीस हजार दिले का मग त्याचं अमर योजनेत नाव टाकतो म्हणजे दरवर्षी त्या तारखेला त्यांच्याकडून जेवण तर तुम्ही दिलेली रक्कम महाराज दर सोळा तारखेला ते जे जेवते ती रक्कम त्याच्यात टाकलेली आहे त्याच्यामुळे ते बी आनंद राहीन आम्हाला <5 attraction> बी आठवण येईन आमच्या गावातल्या बोर्डावर बी दर सोळा तारखेला तुमचं नाव येईल आणि आम्हाला आनंद होईल आज महाराजांचा वाढदिवस आहे तुम्ही असा नसा <है आए>। <थाए>।, तुमच्या नावाने जेवण तिथं चालू राहील त्या म्हात्याला चांगलं करायचं ठरलं ना तर येड्याला बी सुचत त्याला शिकलेलाच लागतो असं काही नाही आहे सातवी शिकलेल्या माणसाला एवढी अक्कल आहे तुम्ही हे बसलेले करते काय हरमखोर मला काय कळत नाही का, का, का। <laughs> त्यांना माझी विनंती आहे समाजाला माझी विनंती आहे की आपल्या देशाचं चा भवितव्य चांगलं करण्यासाठी देशासाठी तुम्हाला कोणाचा वैयक्तिक राग असेल तर तो, तो बाजूला ठेवा पण ज्या ज्या वेळेस देशाचा विषय येईल ज्या ज्या वेळेस शेतकऱ्याचा विषय येईल ज्या ज्या वेळेस गोरगरिबांचा विषय येईल त्या ठिकाणी समाजाने पुढं झालं पाहिजे समाजासाठी केलं पाहिजे म्हणून माझी तुम्हालाही हात जोडून विनंती आहे की तुमच्या हातून बी काय जे जे काही चांगलं सत्कार होय होत असेल किंवा करा अशी या महाराजांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी तुम्हाला सगळ्या मान्यवरांना विनंती करतो चांगलं राहा चांगलं जगा दुसऱ्यासाठी जगा एकदम मरायचं आहे हे तर नक्कीच आहे तुम्ही विचार करा आपण महात्मा गांधीची जयंती कधी साजरी करतो बरोबर आहे छत्रपती शिवाजी महाराजांची अगदी बरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी काय पाच आहे आपल्या आजीची <laughs> <laughs> आज्यानं वावर ठेवलं आज्यानं लग्न केलं आज्यानं वाडा बांधला आणि ध्यानात आंबेडकर राहिले काय कारण ते लोक समाजासाठी जगले म्हणून समाजाने आठवणी ठेवले <laughs> आपल्या आज्याने कधी ग्रामपंचायतीचा टॅक्स नाही भरला <laughs> <laughs> कधी नळाची तोटी बंद केली नाही कचरा दुसऱ्याच्या दारात नेऊन टाकला घराच्या पुढं दगड ठेवले हलकटाला ध्यानात कोण ठेन हो याला म्हण जीवनात पुन्हा एकदा मी आपणास चांगल्या वागण्याची विनंती करतो महाराजाला मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचे सर्व सहकारी पंकजपाल महाराज संदीप पाल महाराज यांनाही मनापासून शुभेच्छा देतो इथंच थांबतो जय हिंद जय महाराज